नमस्कार, मी अण्णासाहेब कोकाटे, राष्ट्रवादी युवकचा जिल्ह्याचा उपाध्यक्ष या नात्याने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व आमचे लाडके नेते अजितदादा पवार साहेब यांना वाढदिवसाच्या सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा देतो. वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्याला बाईट द्यायचं कारण एवढंच की आमचे लाडके नेते अजितदादा पवार यांचं कौतुक करावं तेवढं कमीच. ते जनतेच्या हितासाठी रात्रंदिवस अहोरात्र झटत असतात. आम्ही एक कार्यकर्ता म्हणून त्यांच्या प्रेरणेने काम करत असतो. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या छोटे छोटे उपक्रम राबवत असतो. आत्ताच भरणे मामांच्या एका ग्रुपवरती मेसेज पण आलेला आहे की मोठ्या संख्येने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येत आहे भगवानराव भरणे प्रतिष्ठानच्या वतीनं. तर आम्ही ते सर्वजण सहभागी होऊन मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर घेऊन ते लोकां गरजू लोकांपर्यंत त्याचा कसा लाभ होईल याचा पण आम्ही विचार करून ते रक्तदान शिबिर यशस्वी करणार आहोत. आम्ही आमच्या गावामध्ये पाठीमागं अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर घेतले व लोकांना त्याचा फायदाही मिळवून दिला. त्या आरोग्य शिबिरामध्ये डोळ्याचे ऑपरेशन असतील, कोणाचे सांध्याचे, कोणाचे गुडघ्याचे काय ऑपरेशन असतील ते आदरणीय भरणे मामा यांच्या मार्गदर्शनाखाली ते सक्सेस करून दाखवले व लोकांचे एकशे पाच लोकांचे इथं शिबिरामध्ये शिबिरामध्ये वेगवेगळ्या आजारावरती निदान करून त्यांना त्याच्या उपचारासाठी पुढं पाठवलं. आत्ता पण अजितदादाच्या वाढदिवसानिमित्त येणाऱ्या चार आठ दिवसाच्या दिवसामध्ये अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त मोठं आरोग्य शिबिर आम्ही घे लावण्याचं एक प्रयोजन करतोय. पुढं आता काय तुम्हाला विचार असेल विचारा.
तुम्ही आता म्हणाला की अ, सामाजिक अ, क्षेत्रात काम करत असताना किंवा तुम्ही राष्ट्रवादीत काम करत असताना काही सामाजिक अ, उपक्रम तुम्ही राबवले. आतापर्यंत काय काय उप उपक्रम राबवले आणि पक्षाची ध्येय धोरणं काय आहेत तुमच्या?
आम्ही आमच्या मार्गदर्शना अजितदादा व भरणेमामांच्या मार्गदर्शनाखाली लोकांना आम्ही बाबा कोण आजारी असेल, कोणाचं ऑपरेशन असेल, त्यासाठी आम्ही आमच्या आमदार साहेबांकडनं जेवढं लोकांना त्याचे काय त्याचे फायदा होईल यासाठी आम्ही कोण त्यांना बाबा उपचार करून देणं किंवा इथं आरोग्य शिबिर घेणं किंवा आम्ही आमच्या गावातल्या एकशे पाच महिलांना आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं म्हणा किंवा आमच्या वतीनं म्हणा आम्ही देवदर्शनाला सहल असेल वाढदिवसानिमित्त किंवा आमच्या पक्षाच्या वतीनं आमच्या तुकाराम संत तुकाराम महाराजाची पालखी येते. तीन चार वर्षापासून आम्ही हा उपक्रम राबवतोय की आमचे तालुका अध्यक्ष हनुमंत आबा असतील, युवराज तात्या जगदाळे असतील, यांच्या वतीनं आम्ही सातशे आठशे लोकांचं तुमच्या महसूलचे असतील, पोलीस खात्याचे असतील किंवा तुमच्या आरोग्याचे असतील, ह्यांना आम्ही जेवणाचा ह्यांचं काय होतं तुकाराम महाराज पालखीमध्ये आमच्या गावात तर परंपरा आहे की प्रत्येकजण पा वारकऱ्याला जेवायला नेतो, चार वारकरी असतील किंवा दिंडी असेल, पण ही लोक असे असतात की देहूपासनं पंढरपूरपर्यंत त्यांची सेवा करत असतात किंवा त्यांना प्रोटेक्शन म्हणून किंवा त्यांची काळजी घेत असतात. त्या लोकांच्याकडं आम्ही असा उपक्रम राबवला की ह्यांच्या जेवणाची आपण वारकऱ्यांना तर आम्ही देतोच, पण ह्यांचं पण महसूल, आरोग्य व तुमचे गृह खात्याचे पोलीस खाते असेल ह्यांना आम्ही जेवणाची आमच्या पक्षामार्फत आम्ही आमच्या स्वखर्चातनं अजितदादाच्या आम्ही नावाने किंवा पक्षाच्या नावाने आम्ही आमचा बोर्ड लावून आम्ही पाठीमागे जेवणाची सुविधा केली. असं सातशे आठशे हजार लोकांचं आम्ही जेवणाची जे व्यवस्था करतो, आरोग्य शिबिर राबवतो आणि आम्ही छोट्यातनं सुरुवात केली, पुढं जाऊन आम्ही मोठे मोठे उपक्रम घेऊ. आमची लाडकी बहीण योजना असेल त्यात सगळ्यात प्रभावशाली लाडक्या बहिणीचं ज्यावेळेस अजितदादांची इंदापूरमध्ये रॅली होती त्यावेळेस मी इथनं दो दोनशे तीनशे लोकांच्या रॅली घेऊन किंवा तुमच्या अजितदादांच्या त्या लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये आम्ही ते वेगळ्या प्रकारची गाडी वगैरे बनवून तिथं अजितदादांसमोर त्यांना आम्ही त्या रॅलीमध्ये सहभागी होऊन त्यांना ह्या गोष्टीला तुम आमचा पाठिंबा भक्कम आहे असं अजितदादांना दाखवून दिलं.
पुढचा प्रश्न असा आहे की अजितदादांचा आज वा- वाढदिवस आहे, जे जेणे की अ, राज्याचे ते लोकप्रिय मु- उपमुख्यमंत्री असं तुम्ही आज म्हणाला, तर त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अ, तुमचा काय त्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त काय अ, सामाजिक उपक्रम घेण्याचा काय मानस आहे का?
हम्म. हम्म. हो, घेणार आहे आम्ही.
हं.
आम्ही इथं गावात काय लहान मुलांना, अनाथ मुलांना किंवा काय आमच्या शाळेतल्या मुलांना खाऊ वाटप म्हणा किंवा आरोग्य शिबिर, आम आम्ही तर आमच्या स्वखर्चातून आरोग्य शिबिर लावणार आहे. चार आठ दिवसात आमच्या डॉक्टरांशी बोलून आरोग्य शिबिर पण नेहमीप्रमाणे चालू केले आम्ही. आणि इथून पुढं काय आम्हाला ज्या योजना पण आमच्या डोक्यात येतील त्या योजना आम्ही वाढदिवसानिमित्त म्हणूनच त्या का सक्सेस करून दाखवणार किंवा त्या लोकांना पोहोचवणार किंवा गटातले असतील, आमच्या गावातले असतील किंवा गरजू मुलांपर्यंत जे जे काय आम्हाला करता येईल ते करू.
दुसरा थोडंसं राजकीय विचारतो की पाठीमागं तुमचा एक वाढदिवसाचा कार्यक्रम सराटे गावामध्ये झाला होता आणि त्याच्यामध्ये काही स्थानिकांनी तुम तुम्हाला जिल्हा परिषद नऊ गटातनं बावडा लाखेवाडी जिल्हा परिषद गटातनं उमेदवारी मिळावी अशी इच्छा बोलून दाखवली, त्यांनी तसे बॅनर पण तुमचे लागले होते.
हम्म. हम्म. बॅनर लागला.
हां, तर त्या संदर्भात आता प्रभाग रचना पूर्ण झाल्या आणि प्रभाग रचनेमध्ये बावडा लाखेवाडी गट हा त्या प्रभाग रचनेतून फुटून आज बावडा लुमेवाडी नवीन जिल्हा परिषद गट उदयास आलेला आहे.
हम्म.
तर तुम्ही इच्छुक आहात काय जिल्हा परिषद गटातली निवडणूक लढवण्यास?
कसं आहे, अजून त्याला हेच नाही झालं, त्याचं तुम्हाला सांगतो अजून त्याची सोडत नाही झालेली.
हम्म.
त्या सोडतीमध्ये का कुठलं निघतंय ते महत्वाचं आहे. त्यावेळेस माझ्या मित्रांनी काय माझ्या गावातल्या माझ्या सहकाऱ्यांनी बॅनर लावले होते, त्याच्यावर होतं. बाकीचा कुठल्या नेत्यांनी काय असा उल्लेख केला नाही की आमचा उमेदवार हीच. कारण पहिली गोष्ट ज्येष्ठ म्हणून आमचे तालुका अध्यक्ष हनुमंत आबा आहेत, मी त्यांची तर शिफारस पाठीमागे केलेली आहे, आता पण करणार आहे. कारण ह्या गटात तर एवढा निष्ठावान कोण नाही माझ्या माहितीने. अशी की झाली आली गेली भरपूर आहे, पण शेवटी कुठल्याही पक्षात निष्ठावानांना महत्व असतं.
संधी दिली तर संधीचं सोनं कराल काय?
नाही कसं आहे, पक्ष कोणाला देतोय ते महत्वाचं आहे. दिली तर काय आपण हार जीत पुढं काय घडल ती घडल, पण आपली तयारी आहे. परंतु मी सर्वप्रथम आमच्या तालुका अध्यक्ष आहेत त्यांना ते म्हणून नाही जर शेवटी पक्ष सांगेल त्याचं करू, पण पण ती शेवटी निष्ठावान पाहिजे.
तुम्ही म्हणताय
नाहीतर असा चार वर्षाला महिन्याला दोन महिन्याला पक्ष बदलणार त्याचं काम कदापि करणार नाही आम्ही.
पण
आमदार केलं मामाचं केलं, मामा शब्दाकारी केलं, मामाचं नातं आमचं वेगळं आहे, त्यामुळे आम्ही ऍडजस्ट केलं. पण इथनं पुढच्या कुठल्या निवडणुकीला ऍडजस्टमेंट नसणार आहे. जे निष्ठावान आहे त्याला द्या, पक्षाचं काम केलंय त्याला द्या. दोन हजार नऊ सालापासून आम्ही मामाबरोबर काम करतोय, आम्ही इकडं तिकडे एका अजिबात ढळलो नाही. तशी बाकी स्वतः स्वार्थापोटी गाली आली असेल त्याचा पक्ष कधी विचार करत नसतो.
पक्षाने संधी दिली तर इथून पुढची भूमिका काय आपली राहणार?
पक्षाने हा
संधी जर दिली तुम्हाला तर आपण कशी निवडणूक?
पक्षाने संधी दिली तर पक्ष हेच सर्वस्व आहे हो. कारण विषय काय माहिती आहे, पक्षात शेवटी मला दिलं काय, आबाला दिलं काय किंवा निष्ठावान कोणाला दिलं तरी काय, ती पक्षाचाच झाला ना.
नाही
शेवटी पक्षावर आहे.
हा.
नाही असं असं लक्षात येते की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अंतर्गत थोडी धुसफूस आहे आणि उमेदवारीवरनं ते धुसफूस येऊ शकते किंवा ते पक्षातलं अंतर्गत काय ते चव्हाट्यावर येऊ शकतं.
हम्म.
तसा जर घटना भविष्यात काय घडल्या तर पक्षानं जरी उमेदवार दिला, तुमच्या तुम्ही आज जसं म्हणाला की जर जो निष्ठावान आहे त्यालाच उमेदवारी दिली तर आम्ही त्याचं काम करू, पण पक्षानं काय वेगळी भूमिका घेतली आणि उमेदवार तो समजा पुढं आला तर त्याचं काम तुम्ही करणार का?
हम्म. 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 नाही, आम्ही मी तर स्वतः अजितदादांना दोन तीन वेळा बोललो ह्या गोष्टीवर की दादा आमच्यावर अशा ज्या ज्या ह्या वेळेस अन्याय दोन तीन वेळा ह्या गोष्टी काही तर कॅमेरासमोर बोलता येत नाही. मी दादांना बोललो, ते म्हणले त्यावेळेस आमदार असतील किंवा तालुका अध्यक्ष त्यावेळेस आपण बसू, सगळ्याच्या विचारानं करू. परंतु शंभर टक्के असं आहे की निष्ठावान आहे त्याला द्या, बाकीचं काय पक्षासाठी काम करणार आहे त्याला कुणी करू शकतं. अजून दहा जण येऊन करत असली तरी आम्हाला काय त्याचा आनंदच आहे पक्षाचं काम, परंतु तो निष्ठावान महत्वाचा आहे हो.
मग एकंदरीत ए-
तुम्ही तुमच्या फायद्यासाठी तुम्ही यायचा तेवढाच तेवढाच चान्स मारायचा आणि परत जाऊन दुसरीकडे बसायचं, ह्याला काय महत्व नाही ना.
म्हणजे एकंदरीत असं म्हणायचं की तुम्ही प्रबळ इच्छुकांची दावेदारी तुमची आहे, परंतु पक्ष देईल त्या त्या ह्याच्यावर निष्ठा ठेवून तुम्ही त्या अं, तुम्ही त्या गोष्टी पार पाडाल निवडणुकीला, असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हा. हम्म. पक्ष आता पहिली गोष्ट कशी माहिती, पक्ष सग उमेदवार कोण जरी असला तर त्याच्या सगळ्या बाजू तपासतो की तो निवडणुकीला नुसता एखादा काम करतोय मग कार्यकर्ता त्याला बी दिलं जात नाही, किंवा एखादा लय मोठा हे आहे म्हणून त्याला बी दिलं जात नाही. त्याला ज्याला समतोल राखता येतो त्याला दिलं जातं, पण त्याला महत्वाचं माझ्या डोक्यात एवढंच आहे की निष्ठावान कोण आहे त्याला द्या.
शेवटचा एक प्रश्न विचारतो की या बावडा आता लुमेवाडी गट जो प्रभाग रचनेप्रमाणे नवीन निर्माण झालाय त्या गटामध्ये माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांचं प्राबल्य आहे असं समजलं जातं, तर त्या अं, दृष्टीनं तुम्ही या निवडणुकीकडे कसं पाहता?
हम्म. हम्म. प्राबल्य त्यांचं आहे म्हणजे मला काय समजलं नाही. म्हणजे
म्हणजे त्यांची एक ताकद आहे, म्हणजे त्यांचं अं, वर्षानुवर्ष या गटात वर्चस्व राहिलेलं आहे की जिल्हा परिषद गटामध्ये त्यांचा उमेदवार निवडून येतो आ- कायम, त्याच्यामुळे ही निवडणूक कशी असणार आहे राष्ट्रवादी पक्षासाठी भविष्य?
ऐका की दोन हजार मला तर मी एवढा मोठा नाही की आता म्हणजे ह्या गोष्टी सगळ्या तुमच्या समोर मांडायला.
हम्म.
दोन हजार मी नऊ पासून तर मी आमदारकीला इलेक्शनला मतदान करत आलो जिल्हा परिषदला पंचायत समितीला. दोन हजार नऊ सालचं हर्षवर्धन पाटील साहेबांचं मताधिक्य किती होतं बघा गटात, दोन हजार तेरा चौदाचं बघा आणि कालच्या दोन हजार पंचवीसचं पण बघा, हे घटतच आलेलं आहे, वाढत गेलेलं कधीच नाही. लोकसंख्या वाढत चालली, मतदार वाढत चालले, पण त्यांचं लीड कमी होत किंवा त्यांचं गटात जे होणार त्यांना हे आहे लीड आहे ते कमी होत गेले, बदल होत गेला.
म्हणजे बदल होत गेलाय.
त्यामुळे जिल्हा परिषदेला पण बदल होऊ शकतो.